सन दोन हजार एकवीस दोन हजार बावीस अंतर्गत ते होते. माननीय Dhananjay Munde साहेब पालकमंत्री होते. कोरोनाचा कालावधी या कालावधीत होता. परळी आणि अंबाजोगाई तालुक्यातील कामे न करता उचलली. दिनांक तीस बारा दोन हजार एकवीस रोजी सार्वजनिक बांधकाम उपविभाग अंबाजोगाई कोटी एकतीस लाख. दिनांक अठरा तीन दोन हजार बावीस रोजी कार्यका जिल्हा परिषद बांधकाम विभाग बीड दहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख. दिनांक पंचवीस तीन दोन हजार बावीस रोजी कायंता सार्वजनिक बांधकाम विभाग अंबाजोगाई सहा कोटी एकोणसाठ लाख. दिनांक सव्वीस तीन दोन हजार बावीस रोजी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद बीड क्रमांक दोन बरं का, जिल्हा परिषद बांधकाम विभाग क्रमांक दोन पाच दोन म्हणजे पलीकडचा सोळा कोटी अठ्ठेचाळीस लाख आणि दिनांक एकतीस तीन दोन हजार बावीस तीन म्हणजे कोणता दिवस असतो माहिती आहे ना तुम्हाला? दोन हजार बावीस हे अभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद बीड एक कोटी चौतीस लाख असून सदोतीस कोटी सत्तर लाख रुपये या बोगस बिले संजय मुंडे हे अभियंता म्हणून दाखवलेत. हे ऍक्च्युअल डेप्युटी इंजिनियर होते कुठं? परळीला. त्या दिवशी चार्ज त्यांना देण्यात आलाय. पंचवीस सहा दोन हजार बावीस रोजी उपअभियंता संजय सार्वजनिक बांधकाम उपविभाग परळी यांच्याकडे कार्यकारी अभियंता पदाचा चार्ज प्रभारी कार्यभार देण्यात आला. ही बिले उचलून दिले आहे. म्हणजे हे मोडस अप्रेंटिस लक्षात आले का तुमच्या? कलेक्टरकडून पैसे जिल्हा परिषदेला डंप करायचे, जिल्हा परिषदेकडून डायव्हर्ट करायचे सार्वजनिक बांधकाम विभागात, आणि ते पैसे एकतीस मार्चलाच उचलण्याची गरज नाही. ते पैसे उचलले कोणत्या दिवशी? पंचवीस सहा दोन हजार बावीस ला. ती सदोतीस कोटी सत्तर लाख रुपये, एक रुपयाचंही काम नसता. त्या कामांची यादी सुद्धा माझ्याकडे आहे आणि याची पीडीएफ आहे माझ्याकडे, मी पीडीएफ देतो. कृपया माझं मत असं आहे की मीडियानी त्यांच्या कोणतं पेज मीडियाचं किंवा तुमच्या आपापल्या मीडियाच्या ह्याच्यावरती तुम्ही कामाच्या नावासह आणि हे कामातले म्हणजे त्या गावांना बी बघू द्या ना, गावात काम झालंय का? एक रुपयाचंही काम न करता सदोतीस कोटी सत्तर लाख रुपये उचलेले आहेत. एक. क्रमांक दोन, सार्वजनिक बांधकाम अंबाजोगाई रस्ते विशेष दुरुस्ती कार्यक्रम दोन हजार एकवीस बावीस अंतर्गत जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये जानेवारी दोन हजार तेवीस ला सुद्धा या जिल्ह्याचे पालकमंत्री हे माननीय धनंजय मुंडे साहेब होते. दिनांक तेरा बारा दोन हजार एकवीस रोजी नऊ कामांचे पंधरा कोटी, नऊ कामांची यादी आहे, पीडीएफ तुम्हाला द्यायला तयार आहे. दिनांक अठरा दोन दोन हजार बावीस रोजी एक एक कोटी वीस लाख कार्यकारी अभियंता गौरी शंकर स्वामी यांनी एकूण सोळा कोटी वीस लाख रुपये हे रस्ते विशेष दुरुस्ती कार्यक्रमात काडीचंही काम न करता हे पैसे उचलून घेण्यात आलेले आहेत. बजेट अर्थसंकल्पीय कामे हॅम म्हणजे हायब्रिड ॲन्युटी अंत हा तिसरा प्रकार चालू झाला बरं. अंतर्गत मंजूर आणि सुरू असलेले आठ कोटी रुपयाचे रस्ता काम सुरू असून त्यामध्येच सहा लाख रुपयाचं आणखी एक काम मंजूर करून आणले केले. परळी पूस बर्दापूर हा रस्ता कोणता आहे मला माहिती नाही. परळी पूर या रस्ता कामावर पाच कोटी रुपये काम न करता बिल उचलले आहे. आणि याच्यातली गंमत बघा पुढं, या कामाची क्षेत्रीय कार्यालयाने केली तपासणी केली त्यावेळेस या कामावर डबल पैसे उचलल्याचे त्यांनी सांगितलं की सतरा तीन दोन हजार बावीस ला कक्ष अधिकारी काम विभागाने कर कळवलं की एकाच कामावर डबल बिल उचलण्यात आलेले आहे. ह्या याच्यावरती कसल्याही प्रकारची कारवाई झाली नाही, पैसे तर उचलून घेऊन गेले. हॅम हायब्रिड ॲन्युटी कार्यक्रम आहे आणि हे दुसऱ्याच पाच कोटी रुपये दुसऱ्यामधले मंजूर करून आणले दुरुस्तीच्या हेडचे, ते बी उचलून घेतले. यावेळी कार्यकारी अभियंता शंकर स्वामी, उपकार्यकारी उप अभियंता आहेत संजय मुंडे आणि कनिष्ठ अभियंता आहेत अतुल मुंडे हे कार्य कार्यरत होते. त्याच्यानंतर परत डीपीडीसी माननीय जिल्हाधिकारी बीड, त्यावेळेस कोण जिल्हाधिकारी होते मला माहित नाही. पंचवीस तीन दोन हजार वीस रेखावार होते का कोण होतं? पंचवीस तीन पंचवीस तीन दोन हजार वीस ला रोजी प्रशासकीय मान्यता रद्द केल्या सत्तावन्न कामाच्या परळी मतदारसंघातल्या सत्तावन्न कामाच्या सार्वजनिक विभाग अंबाजोगाईच्या अंतर्गत येत असलेल्या सत्तावन्न कामाच्या कार्य रद्द केलं. प्रशासकीय मान्यता प्रमा प्रमा रद्द झाली म्हणजे विषय संपला. काय झालंय, या कामांचे एकूण सत्तावन्न कामांचे प्रमा बी कलेक्टरने इकडे प्रमा रद्द केल्या, परंतु आकांनी तिकडे त्रेचाळीस लाख पंचेचाळीस हजार रुपयाचे बिल उचलून मोकळे झाले.
चौदा कोटी त्रेचाळीस लाख पंचेचाळीस हजार बोगस बिलं उचलले. प्रशासकीय मान्यता कलेक्टरांनी रद्द केले. कलेक्टर कोण होते मला माहित नाही. पंचवीस तीन दोन हजार वीस ला तुमचा राधा विनोद शर्मा साहेब होते बहुतेक, राधा विनोद, त्यांनी प्रमा रद्द केल्या. पण अंबाजोगाईच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी, डेप्युटी इंजिनियरनी त्यांनी सत्तावन्न कामाच्या चौदा कोटी त्रेचाळीस लाख पंचेचाळीस हजार रुपये उचलून सुद्धा मोकळे झाले. हा प्रति अतिशय गंभीर गुन्हा आहे. अशी परळी मतदारसंघामध्ये दोन हजार म्हणजे एकतीस तीन दोन हजार बावीस आहे ना, हा मी जे तारखा सांगितलेल्या आहेत तुम्हाला, सुरुवातीची तारीख आहे तेरा बारा दोन हजार एकवीस पासून तेरा बारा दोन हजार एकवीस बरं का, हजार एकवीस बावीस आणि दोन हजार तेवीस जोपर्यंत म वि आ सरकार होतं त्या कालावधी मी जे आकडे सांगितले, एक पहिलं सदोतीस कोटी सत्तर लाख रुपये बोगस उचलले, चौदा कोटी शेहेचाळीस लाख रुपये आणि सोळा कोटी वीस लाख रुपये आणि बर्दापूर पोचवरती असे एकूण त्र्याहत्तर कोटी छत्तीस लाख रुपये बोगस बिले उचललेली आहेत.
योग्य सदर तयार.
या एवढं बोगस बिल मला वाटतं महाराष्ट्रातल्या कोणत्याही एका मतदारसंघात उचलले गेले नसतील. माझ्या मी पाचव्या टर्मचा आमदार आहे. कधी काही उद्योग माझ्या स्वतःच्या राजकीय जीवनामध्ये कधी केलेला नाही. एवढा मोठा उद्योग माननीय पालकमंत्री आणि तत्कालीन मला वाटतं त्यांच्याकडे कोणतं खातं होतं, सामाजिक न्याय, सामाजिक न्याय मंत्र्यांच्या कालावधीत आणि पालकमंत्र्यांच्या कालावधीत एकवीस ते तेवीस या कालावधीत एकट्या अंबाजोगाई सार्वजनिकमधून त्र्याहत्तर कोटी छत्तीस लाख रुपयाची बोगस बिलं उचललेली आहेत. या याद्या माझ्याकडे आहेत. एक, दोन आणि तीन फाईल वेगवेगळ्या, हेड बी वेगवेगळे आहे. डीपीडीसीचे किती उचलले, ते राज्य सरकारच्या एस आरचे किती.